ठाणे महापालिकेत नगरसेवक, सभागृह नेता, महापौर आणि आता ठाण्याचे तरुण खासदार राजकारणातल्या अशा विविध रंगात रंगून जात असतानाच नरेश म्हस्के यांना शनिवारी ठाणेकरांनी हातात रंगाचा ब्रश घेऊन छत्री रंगवताना पाहिलं. निमित्त होतं मटा कॅलिडोस्कोप या उपक्रमाअंतर्गत तुम्हीच रंगवा तुमची छत्री या कार्यशाळेचं. प्रसिद्ध सुलेखनकार पिनाकिन रिसबूड यांचं मार्गदर्शन लाभलेल्या या कलात्मक उपक्रमाला ठाणे, मुंबई आणि नवी मुंबई या परिसरातून मोठ्या संख्येनं कलारसिक नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, गृहिणींपासून तरुणांपर्यंत प्रत्येकजण या उपक्रमात सहभागी झाला. खासदार नरेश म्हस्के यांना नुकताच संसदरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. तसेच प्रेस काउन्सिल ऑफ इंडियामध्ये सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. केंद्रीय गृहनिर्माण आणि नागरी व्यवहार समितीच्या स्थायी समितीचे सदस्य तसेच वक्फ दुरुस्ती विधेयक 2024 छाननीसाठी नेमण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समिती सदस्य, रेल्वे सल्लागार समिती सदस्य, हिंदी भाषा सल्लागार समिती, पोस्ट आणि दूरसंचार मंत्रालय सल्लागार समिती सदस्य म्हणून ते कामकाज पाहत आहेत. आपल्या खासदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये अवघ्या काही महिन्यात संसदेतील महत्त्वपूर्ण पदे भूषवित असलेले खासदार रंगांच्या दुनियेत रंगलेले रमलेले ठाणेकरांनी पाहिले. आणि यावेळी बोलताना नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे की प्रत्येकजण अगदी मन लावून आपापली छत्री रंगवत होतं. त्यांना पाहून मलाही छत्री रंगवण्याचा मोह आवरता आला नाही आणि म्हणून मी देखील त्यांच्यात सहभागी होऊन एक छत्री रंगवली. त्यांच्यासोबत छत्री रंगवतानाचं माझं बालपणही जणू मला पुन्हा अनुभवायला मिळालं. शाळेचे दिवस आठवले, चित्रकलेचे तास, शिक्षकांचे मार्गदर्शन हे सगळं डोळ्यासमोर तरळून गेलं.